राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. माते, तुम्ही उभयता इथवर आलात, याचं फळ तुम्हाला निश्चित मिळेल. परमात्मा तुमचं कल्याण करील. तुम्ही त्याचं नामस्मरण करीत राहा.
कुलकर्ण्यांचा वंश वाढावा एवढीच इच्छा आहे महाराज.
तुझी इच्छा लवकरच पूर्ण होईल. तू फक्त रामावरती विश्वास ठेव, तोच तुला तारून नेणार आहे.
श्रीराम जय राम जय जय राम. संभाजी महाराजांचा आशीर्वाद प्रत्यक्षात उतरला. गीताबाईला दिवस गेले. तिच्या चेहऱ्यावर विलक्षण तेज दिसू लागलं आणि तिच्या मुखी मात्र अखंड राम नाम.
आई, अगं तू काही काळजी करू नकोस, सगळं व्यवस्थित होईल. तू देवाजवळ बसून नामस्मरण कर, जा.
जय जय रघुवीर समर्थ.
अगं बाई, बैरागी आलाय वाटतं.
आई, तू त्यांना गुळपाणी देतेस का? त्यांच्याकडे दुर्लक्ष नको व्हायला. मी येते नंतर. हां,
तू कशाला, मी आहे ना.
अगं तू आहेसच ग, मी नमस्कार करायला येते.
जय श्रीराम. माई, मला आता काशी विश्वेश्वराला जायची काहीच गरज नाहीये. प्रभू रामचंद्रांचं दर्शन मला इथंच झालेलं आहे. जय श्रीराम.
शुभं करोति कल्याणम.
आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते.
गणू, अगदी एक पाठी आहेस रे. एकदाच मी तुला शुभं करोती म्हणून दाखवलं आणि तुझं पाठही झालं. असा शिकून मोठा हो.
आणि मोठा झाल्यावर भजन करू, हो ना?
इतकं आवडतं का रे भजन तुला?
हो, खूप खूप आवडतं.
गणपती, अरे ए गणू, इकडे ये. आता उद्यापासून गुरुजी येणार आहेत तुला वेदशास्त्र शिकवायला. शिकणार ना?
आणि शिकून खूप मोठा होणार.
<laughs> आणि काय रे गणोबा, मोठा झाल्यावर समजा आम्ही तुला हंडा भरून मोहरा दिल्या तर काय करशील?
गरीब भिकारी दीनदुबळ्यांना वाटून टाकीन.
अरे तू काय राजा आहेस का?
मला राजा केलात तर मी माझ्या राज्यात कोणालाही भिकारी राहून देणार नाही आणि सगळ्यांना माझ्या घरी जेवायला बोलवीन.
इतका कसा शहाणा रे तू? कोण शिकवतो तुला असं बोलायला?
तुम्हीच म्हणता ना रामच करतो सगळं, मग तोच मला बोलायला शिकवतो.
या गुरुजी या. गुरुजी, हा तुमचा विद्यार्थी.
हम्म, काय गणूबुवा, मग उद्यापासून सुरुवात करायची?
मला काय काय शिकायचंय?
चार वेद आणि सहा शास्त्रे.
मग उद्याच शिकवून टाका मला वेद आणि शास्त्र.
गणूबुवा, एक एक वेदाला वीस वीस वर्ष आणि एका शास्त्राला बारा बारा वर्ष लागतात.
एवढा वेळ आहे कोणाला?
याच्या मनात काय असतं राम जाणे. गुरुजी, मुंज उरकलीच आहे तेव्हा आता दोनाचे चार हात होतील तेव्हाच याचं गूढ बोलणं कमी होईल असं वाटतंय.
हम्म. पंत, गणूबुवांच्या लग्नाचा विचार करत असला तर एक चांगलं स्थळ आहे. आपल्या खातोळ्याच्या संभाजी गोडशांची मुलगी सरस्वती, नावाप्रमाणेच गुणी, सोज्वळ आणि रूपवान आहे.
हम्म. गुरुजी, तुम्ही म्हणताय म्हणजे योग्यच आहे. ठरवून टाकू.
ठीक आहे, मी उद्याच जातो खातवळला, संभाजी गोडशाला भेटून येतो.